Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापुरातील अनेक इमारतींची चौकशी करून या इमारतींना देण्यात आलेले बांधकाम परवाने हे बेकायदेशीर आहेत, म्हणून महानगरपालिकेच्या वतीनं अधिकारी आणि काही अभियंत्यांवर फौजदारी स्वरूपाची कारवाई करण्यात आली आहे. मात्र प्रत्यक्षात बोटावर मोजण्या इतक्या अधिकारी आणि इंजिनियर्सवर कारवाई झाली असून यात प्रत्यक्षात दोषी असलेले इतर अधिकारी, कर्मचारी, इंजिनियर्स, बिल्डर्स आणि डेव्हलपर्स यांच्यावरही कायदेशीर कारवाई व्हावी, अशी मागणी एका निवेदनाद्वारे प्रहार संघटनेच्या वतीनं महानगरपालिका आयुक्त यांना करण्यात आली आहे. बिल्डर्स आणि डेव्हलपर्स यांनी फ्लॅट विकून पूर्ण पैसे घेऊन फ्लॅटधारकांना अजून फ्लॅट खरेदी दिलेले नाही किंवा ते भविष्यात खरेदी होण्याची शक्यताही खूप कमी आहे. बेकायदेशीर बांधकाम परवाना प्रकरणातील इमारतींना वापर परवाना कायद्याच्या चौकटीत बसणार नाही, म्हणून खरेदी विक्री करणे शक्य होणार नाही. या गोष्टी लक्षात घेऊन बिल्डर्स आणि डेव्हलपर्स यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल करून फ्लॅटधारकांबाबत योग्य तो कायदेशीर विचार करावा, असे या निवेदनात म्हटले आहे. याबद्दल प्रहार संघटनेचे जिल्हा संपर्क प्रमुख जमीरभाई शेख यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना अधिक माहिती दिली.
उशीर झाला आणि गुन्हा दाखल झाला. त्यानंतर ते अधिकारी पळापळी करत होते, इथं जामिनासाठी गेले, हायकोर्टाने जामीनसुद्धा रिजेक्ट केला. त्यानंतर 2 अधिकारी हजर झाले, आणखी दोघं फरार आहेत. 4 इंजिनियरला अटक करण्यात आले. पण मला एक गोष्ट सांगायचं, बिल्डर आणि डेव्हलपर्स कुठे गेले? महानगरपालिकेचा तो ADTPचा अधिकारी कोण होता त्या ठिकाणी, त्याच्यावर का गुन्हा दाखल झाला नाही? का बिल्डर आणि डेव्हलपरला अटक केली नाही? याचा उत्तर देणे गरजेचे. मी तुम्हाला या माध्यमातून सांगतो, एखादा व्यक्ती फसवला तर फसवणूक झाल्यानंतर ते लोक त्यांच्या त्यांच्या लोकांकडे जाऊन जे ना मिटवण्यासाठी प्रयत्न करतात, परंतु हे विचार करत नाही हे फसवणारे लोक मोठ्या प्रमाणात आहेत. आता आपण बघितलं <coughs> सोलापुरात अनेक बिल्डिंग असे आहेत ज्याचे परवानेच बोगस आहेत, त्याला वापर परवानाही मिळणार नाही, त्याला खरेदी विक्रीही मिळणार नाही, त्याला पार्किंगही नाही आणि ते फ्लॅटधारक असेल त्या ठिकाणी अडचणीत निर्माण झालेले आहे. आणि बिल्डर जो आहे त्या काही बिल्डरांनी तर पूर्ण ते बदमाश लोकांनी पूर्ण पैसे घेतले, खरेदी दिले नाही, पार्किंगही दिले नाही, अशी परिस्थिती आहे. <coughs> आणि ज्या ज्या फ्लॅटधारकांना फसवण्यात आले त्याची जर रक्कम काढली तर 10 वाल्मिक कराड सोलापुरात असतील अशी प्रकारची ती फसवणूक आहे. आणि माझं स्पष्ट म्हणणं आहे की 10,000 कुटुंबाची या बिल्डर, डेव्हलपर्स आणि इंजिनियर आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी फसवणूक केलेली आहे. आणि ह्याचे जाळे सोलापूरच्या महानगरपालिकेच्या TP पासून नगर विकास खात्याच्या मंत्रालयापर्यंत आहेत. आणि यामध्ये किती अधिकाऱ्यांचे, किती आमदाराचे, मंत्र्यांचे हात आहेत ह्याचा सुद्धा तपास करणे गरजेचे आहे. या माध्यमातून मी महानगरपालिकेच्या आयुक्त साहेबांना विनंती केली की बिल्डर आणि डेव्हलपर्स, त्याचबरोबर इंजिनियर आणि महानगरपालिकेचे उरलेले जे TPचे अधिकारी असेल आणि आणखी कोण उपायुक्त यांना सुद्धा सह आरोपी करून यांना सुद्धा बेड्या टाका.
ह्यांना बेड्या टाकल्याशिवाय हे विषय संपणार नाही. कारण काय 10,000 कुटुंब धरलं तर कोट्यवधी रुपयाची मालमत्ता आहे आणि मालमत्तेचा अपहार या लोकांनी केलेला आहे. त्या मालमत्तेला दरोडा या लोकांनी टाकलेला आहे. यांना तातडीने अटक करावी अशी प्रहारची मागणी आहे. येत्या 8 दिवसामध्ये जर संपूर्ण चौकशी करून यांना जर ताब्यात घेण्यात आले नाही तर प्रहारच्या वतीने अनेक बिल्डिंगांसमोर, महानगरपालिकेसमोर अचानकपणे अर्धनग्न असेल, रस्ता रोको असेल, विविध प्रकारचे आंदोलन प्रहारच्या वतीने तीव्र ताकदीने केल्याशिवाय प्रहार राहणार नाही. या माध्यमातून
10 वाल्मिक कराड म्हणतात, काय त्याचा खुलासा करा. 10 वाल्मिक कराड
10 वाल्मिक कराड म्हणजे तेच मी तुम्हाला सांगतो, 10 असे बिल्डर आहेत ज्यांनी अशा प्रकारे जे ना कमीत कमी 30-40 बिल्डिंग बनवले आहेत आणि एक एक बिल्डिंगची किंमत कमीत कमी 10 ते 15 कोटी रुपये आणि ते 10 ते 15 कोटी रुपयाची बिल्डिंग ह्यांनी बनवून फ्लॅट धारकाकडून फ्लॅट घेतला, फ्लॅट दिला आणि त्यांच्याकडून पैसे घेतले, पण त्यांना खरेदी दिली नाही, पार्किंग दिली नाही, त्यांना सुविधा दिली नाही. पण महानगरपालिका गप्प आहेत. त्यामुळे हे 10 वाल्मिक कराड कोण आहेत, त्यांचा आका महापालिकेतला कोण आहे, त्यांचा आका नगर विकास खात्यातला कोण आहे, त्यांचा आका मुंबई मंत्रालयातला कोण आहे, याचा तपास करणे गरजेचं आहे.
त्यांचा आकार, नगर विकास खात्याचे मंत्री जे आहेत मागील गेल्या 5 वर्षापासून जे आहे एकनाथ शिंदे आहेत.
ऑडिट करा नगर विकास खात्याचा, पण एकनाथ शिंदे असतील कुणी असू दे, जर चुकीचा कुणी करत असेल तर कायद्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांना जे ना अधिकार दिले त्याची चौकशी करा, कारवाई करा. आणि तिसरी एक गोष्ट तुम्हाला महत्त्वाची सांगतो, या ठिकाणी जे 10,000 लोकांना जे फसवण्यात आलेले आहे त्याचे काय मी ॲक्शन कमिटी तयार करणार आहे, सगळ्या फ्लॅट धारकांना एकत्र आणणार आहे आणि सगळ्या फ्लॅट धारकाला एकत्र आणून सोलापुरात मोठ्या प्रमाणे आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. कारण काय, या 10,000 कुटुंबाला ज्या ज्या लोकांनी फसवलंय त्यांना काळं फासून त्यांना चप्पलने प्रहार मारल्याशिवाय राहणार नाही.
अंदाजे किती कोटीचा अपहार झाला हे घोटाळा, बांधकाम घोटाळा असेल, बांधकाम कराड
हे माझं तर मत असं आहे की 500 ते 1000 कोटी रुपयाचं सहज भेटल. 1000 कोटी रुपयाचा तर भ्रष्टाचार बिल्डर, डेव्हलपर्स, महानगरपालिकेचे अधिकारी आणि इंजिनियर या सगळ्यांनी मिळून केलेलं आहे. आणि अनेक इंजिनियरला अजूनही वाटत आहे, अनेक बिल्डरला असं वाटत आहे की हे काहीच होणार नाही. मी तुम्हाला आणखीन एक सांगतो, सिद्धेश्वर पेठमध्ये एक बिल्डिंग आहे, त्या बिल्डिंगमध्ये तर बोगस कंप्लीशन बनवलेलं बिल्डरने, खरेदी दिली, महापालिकेच्या अधिकाऱ्यांना पत्र दिल्यानंतर त्यांनी म्हणलं हे कंप्लीशन सर्टिफिकेट आम्ही दिलंच नाही. आधी त्याची इन्क्वायरी 2-4 दिवसामध्ये ते सुद्धा जे ना हे 4 इंजिनियर बरोबर 2 अधिकाऱ्याबरोबर त्याच्या सोबतीला ते सुद्धा जाते.
काय वाटतंय अधिकारी नवीन आले सचिन ओंबासे सर, काय आश्वासन?
हो, साहेबांना भेटून समाधान वाटलं, साहेबांनी समाधानकारक सगळं ऐकून घेतलं. मी दिलेल्या प्रहारच्या निवेदनावर इंडोर्समेंटही मारला आणि कारवाई करण्यासाठी पत्रही काढतो असं सांगितलं. साहेबांचं या कामाबद्दल समाधान आहे. नक्कीच चांगल्या प्रकारे काम करण्यासाठी साहेब जर पुढे आले तर प्रहार 4 पाऊल पुढे येऊन साहेबांना मदत केल्याशिवाय राहणार नाही.